प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 17 मेच्या भागामध्ये आता मुक्ताच्या हाताला भाजलेलं असतं आणि सागर तिचा हात पाण्याखाली धरून आता तिला बरं करण्यासाठी प्रयत्न करत असताना तिकडे मात्र इंद्रा येते. इंद्रा येते आणि काय चाललंय हे सगळं यावरती आणि हा काय सगळा पसारा आहे असं म्हणत इंद्रा चिडते. सागर म्हणतो, अगं यांच्या हाताला भाजलं म्हणजे किचनमध्ये काम करत असताना यांच्या हाताला भाजलंय म्हणून यांचा हात मी पाण्याखाली धरला होता. इंद्रा म्हणते, झालं झालं, यांची नाटकं सुरूच झाली. म्हणजे आता किचनमध्ये काम करताना हाताला काही लागत नाही का? मी इतके वर्ष काम केलं किचनमध्ये, सतत काही ना काहीतरी हाताला लागत असतं, पण ही तुझी बायको कचाकड्याची ना, हिला जरा काही झालं की लगेच तू धावणार. मला इतके वर्ष काही झालं, तुझे पप्पा किंवा तू कधी किचनमध्ये आलात का? हिला ना काही झालं की आ आऊ औच केलं ना की सगळी लोक जमा होतात आणि मग हिला काही घरा किचनमधलं काम करायला नको. जा जा तू इथून निघून जा, माझ्या किचनचं काम मी करते. यावरती मुक्ता म्हणते, ऐका ना, असं काही नाहीये, मी करते ना काम. त्यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, काही गरज नाहीये या सगळ्याची, तू जा बरं, माझं किचन आहे, मी इतके दिवस हँडल केलं, तू जा, तुझा हात धरून बस. असं म्हणत जवळजवळ आता मात्र इंद्रा मुक्ताला तिच्या किचनमधून बाहेरच काढते. मुक्ता थोडीशी उदास होते आणि मग आपल्या रूममध्ये येते. इकडे आता सावनी मस्तपैकी गोखल्यांच्या घरी टिपॉयवरती पाय करून बसलेली असताना तिकडे मिहीर येतो आणि म्हणतो, काय चाललंय काय तुझं? म्हणजे ज्या मुक्ता वहिनीने आणि सागरदानी तुला त्याच्यापासून वाचवण्याचा हर्षपासून प्रयत्न केला तरी पुन्हा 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 तू त्याच चुका करतेस का? यावरती आता मात्र लगेचच चिडलेली सावनी सांगते, हे बघ, मी त्यांच्याकडे मदत मागायला गेले नव्हते, ते माझा उलट बदला घेतायत, तुला कळतंय का? ते माझा बदला घेतायत म्हणजे मी एकदा सागर विरुद्ध मुक्ताला भडकवलं होतं ना, म्हणून माझ्या विरुद्ध भडकवण्याचा ती प्रयत्न करती आहे, म्हणजे मला हर्ष विरुद्ध. तिला काय गरज होती हर्ष विरुद्ध मला भडकवण्याची? मिहीर म्हणतो, अगं मुक्ता वहिनीला तू काही ओळखत नाहीस का? ती असं कुणाही बद्दल काहीही कधीच बोलत नाही. तुझं ना खूप चुकलंय सावनी, म्हणजे मला कळतच नाहीये की तुझं काय चाललंय ते. अगं तुझ्या भल्याचा विचार करणाऱ्यांचं तुला कधी कळतच नाही काय आहे ते. यावरती सावनी म्हणते, हे बघ, माझ्या भल्याचा विचार त्यांनी करायची काही गरज नाहीये. हर्ष निर्दोष होता, उगाच त्या मुक्ताने मला तिकडे नेलं आणि उगाच मुक्ताने तिकडे नेऊन मला ना हर्षवरती संशय घ्यायला भरीस पाडलं. अरे तुला कळत नाहीये, ते दोघं जण मिळून डाव खेळतायत, इतकंच नाही तर त्यात तुला पण अडकवलंय. एक एक करत ते लोक सगळ्यांना या सगळ्यामध्ये अडकवत चाललेले आहेत आणि तुम्हाला कुणालाच काहीच कळत नाहीये. असं म्हणत मात्र आता इकडे सावनी मोठ्या मोठ्याने ओरडत असताना तिकडे माधवी येते आणि काय चाललंय माझ्या घरामध्ये हे असं ओरडणं मी अजिबात खपवून घेणार नाही, अजिबात आवाज नको आहे असं म्हणत ती आता चिडलेली असते आणि सावनीवरती खूप चिडते.
सावनी म्हणते, बरोबर आहे, म्हणजे तुम्हाला ना मी काय बोलते ते कळणारच नाहीये. या सगळ्या प्रकारामध्ये आता मात्र इकडे लगेचच तिला माधवी सांगते, हे बघ, माझी मुक्ता आहे ना ती दुसऱ्यांवरचा अन्याय सहन करू शकत नाही, दुसऱ्यांवरचा ती अन्याय सहन करू शकत नाही म्हणून ती हे सगळं करती आहे आणि तुम्ही तिला उलट हे करतोयस, कारण खरं तर तुझ्यावरती होणारा अन्याय तिला दिसला आणि तुला मदतीचा तिने हात पुढे केला. तर बघितलंच ना मिहीर, ही कशी उलटी फिरली ते. यावरती मग मात्र सावनी म्हणते, तुमच्या मुलीच्या गोडवे आहेत ना ते नंतर गा, मला तुमच्या मुलीचे गोडवे ऐकण्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. तिचे जे गोडवे आहेत ना, तिचा मोठेपणा, तिचा चांगुलपणा हा सगळा तुमच्याकडे ठेवा, मला काही बोलायची गरज नाही, असं म्हणत सावनी चिडलेली असते. माधवी म्हणते, मुक्ताच मूर्ख आहे, तिला काही कळत नाहीये, कोणत्या कोणत्या लोकांना मदत करायला पुढे जाते, असं म्हणत माधवी आणि मिहीर आता मात्र सावनीला खूप बडबडत असतात. तोपर्यंत इकडे सागर मुक्ताच्या हाताला छानपैकी ऑइंटमेंट लावत असतो आणि आता तो सोफ्यावरती बसलेला असतो. तितक्यात तिथे सई येते. सई म्हणते, काय झालं मुक्ताई? मग मुक्ता तिला आपला हात दाखवते. सई आता हळूवारपणे तिच्या हातावरती छानपैकी फुंकर घालायला लागते आणि फुंकर घालता घालता ती म्हणते, मुक्ताई आता तुला बरं वाटत असेल ना? असं म्हटल्यावर ती इकडे सागर सुद्धा हातावरती फुंकर घालत असतो. सईला मुक्ता म्हणते, हो ग बाळा, खरंच मला बरं वाटतंय आता, असं म्हटल्यावर ती आता सई आणि मुक्ता दोघी जणी एकमेकींकडे पाहायला लागतात, एकमेकींकडे पाहत असतात. त्यावेळेला सागर म्हणतो, सई काय चाललंय तुझं, तुला होमवर्क नाहीये का? चल बरं होमवर्क करायला, असं म्हणत सागर आता सईला होमवर्क करण्यासाठी पाठवतो. त्याच वेळेला मात्र आता सई तिकडून जायला तयार नसते. सागर ओरडतो आणि जा तू आजीदादासोबत खेळ जा आणि आजीदादासोबत खेळ, त्याचप्रमाणे तू होमवर्क सुद्धा कर, असं म्हणत तो मुद्दाम तिला तिकडून पाठवतो. त्यानंतर मग मात्र आता सई गेल्यावरती सागर आता इकडे मुक्ताचा हातात घेतो आणि हळूवारपणे त्याला फुंकर घालायला लागतो. हळूवारपणे फुंकर घालत असताना मग मात्र आता सागर तिचा हात हातात घेऊन छानपैकी आपल्या तोंडाजवळ येत त्या हाताला किस करतो. मुक्ता थोडीशी लाजते आणि सागर काय करताय? यावरती सागर म्हणतो, सईने फुंकर घातली तर तुम्हाला छान वाटतंय ना, मग मी सुद्धा तुमचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करतोय, असं म्हणत मुक्ता सागरच्या जवळ असते. सागर तिचा हात आपल्या हातात घेतो आणि मुक्ता लाजते. लाजून मुक्ता हात पुन्हा बाजूला करते आणि दोघं जण एकमेकांकडे पाहतच असतात. सागर म्हणतो, काय झालं, तुमच्या हाताचा त्रास कमी नाही का झाला? मुक्ता पुन्हा एकदा लाजते. तोपर्यंत सावनी चिडलेली असते. या घरामध्ये माझा जर का सतत अपमान होणार असेल ना तर मात्र मला ह्या घरात राहायचंच नाहीये, मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जाते. मिहीर, तुला त्रास होतोय ना मी इथे राहिल्याचा, तर मी हे घर सोडून जाते असं म्हणत सावनी आपल्या रूममध्ये येते आणि बॅग भरायला लागते. आता बॅग भरून ती तिकडून निघणार तितक्यात तिथे आदित्य येतो. आदित्य म्हणतो, काय झालंय मम्मा? आता मात्र माधवी मिहीरला म्हणते, जाऊ दे, हिला जर जायचं असेल ना या घरातून तर जाऊ दे, काही अर्थ नाहीये हिला इथे ठेवण्यामध्ये. तितक्यात आता आदित्य येतो आणि मम्मा कुठे जायचंय आपण? यावरती मग मात्र लगेचच सावनी म्हणते, चल बाळा, हे घर सोडून आपण निघून जायचं आहे. तितक्यात तिथे मुक्ता पण येते. काय झालंय सावनी, बॅग का भरतेस? सावनी म्हणते, तुझ्या आईला विचार, या घरामध्ये राहून मी इतका अपमान सहन करणार नाही आणि थांबणार नाही. आदित्य म्हणतो, मम्मा काय चाललंय, म्हणजे आपलं असं कोणतं घर नाहीच आहे का? म्हणजे आधी त्या हर्ष पप्पांकडे राहायचो, हर्षकडे मी राहायचो, हर्ष नंतर मग मिहीर मामाकडे राहायला सांगितलं, मिहीर मामाकडे घर नाही म्हणून आपल्याला इकडे आणून ठेवलं, मग आता इथून पण आपण जायचं, आपलं असं हक्काचं कोणतं घरच नाहीये का? आपण असं सारखं घर बदलत राहायचं का? इकडून बॅगा घेऊन तिकडे, तिकडून बॅगा घेऊन तिकडे, असं म्हणत असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता त्याला सांगते, नाही आधी, अरे असं कसं, तुझं हक्काची घर एक नाही दोन आहे, दोन, लक्षात येतंय का? अरे सागर पप्पांचं घर तुझंच हक्काचं आहे ना, ते काही नाहीये. आणि सावनी असं काय करताय, अजिबात कुठे जायचं नाहीये. यावरती सावनी म्हणते, तुझी आई बघ. त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, तुम्हाला कळतंय का आदित्यच्या मनावरती किती परिणाम होतोय ते? यावरती मग मात्र मुक्ता सांगते, अरे आदी बाळा, हे घरी तुझीच आहेत ना. यावरती आदी म्हणतो, पण मी तुमचा नाहीये, असं म्हणत तो मुक्ताचा पुन्हा अपमान करतो. यावरती मुक्ता म्हणते, पण सागर पप्पा आणि सई तर तुझेच आहेत की नाही बाळा, असं म्हणत ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते आणि सावनीला पण समजवायला लागते की सावनी, त्याच्या मनाचा विचार करा, त्याचं मन कोवळं आहे, आत्ता त्याच्या मनावरती असे आघात त्याला सहन होणार नाहीयेत. म्हणजे आत्ता जर का तुम्ही हे घर सोडून गेलात तर त्याला असंच वाटत राहील की या सगळ्यामध्ये आपलं असं घर कोणतंच नाहीये, आपण कुणालाच नको आहोत, त्याच्यासाठी तरी तुम्ही हे घर सोडून जाऊ नका, असं म्हणत मात्र आता मुक्ता इकडे सावनीला समजवते आणि तिला घर सोडून जाऊ नका असं पटवून देते. त्यावरती सावनी म्हणते, ठीक आहे मी थांबेन, पण तुझी आई सारखा सारखा माझा जर का अपमान करत असेल ना तर मात्र मी या घरात थांबणार नाही. मुक्ता म्हणते, नाही असं काही या घरात होणार नाही याची गॅरंटी मी देते, पण प्लीज प्लीज तू घर सोडून जाऊ नको. यावरती माजोरडी सावनी म्हणते, बरोबर आहे मुक्ता, मला ह्या घरात एक क्षण थांबायचं नव्हतं, पण तू म्हणतेस ना म्हणून मी या घरात थांबते. मिहीर कळलं, मला थांबायचं नव्हतं पण ही मुक्ता मला थांबवते आहे. मिहीरला खूप राग येतो आणि आता सावनी बॅग घेऊन आत जाते. सावनी आत गेल्यावरती मिहीर मुक्तावरती चिडतो आणि वहिनी, कधी कधी ना तुझ्या चांगुलपणाचा मला असा राग येतो ना, तू कधी कधी इतकी चांगली वागतेस ना, मला कळतच नाहीये, तुला तुझं होणारं नुकसान पण कळत नाहीये. ही सावनी तुझं नुकसान करायला इकडे आले, पण तरीसुद्धा तू हिला इथेच ठेवून घेतेस आणि स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतेस, असं म्हणत मिहीर आता मुक्ताला ओरडत असतो.
आणि चिडून निघून जातो. त्यावरती माधवी म्हणते, मला पण मिहीरचं म्हणणं पटले. मुक्ता, तू कधी कधी अति करतेस बरं का. काय गरज होती सावनीला इकडे थांबवायची? म्हणजे ती सावनी कशी वागते बघतेस ना. अगं परक्याच्या घरात राहिल्यावरती आपण किती सांभाळून वागत असतो, पण त्या सावनीला त्याचं काही पडलेलंच नाहीये. तिला फक्त इथे त्रास देण्यासाठी यायचं आहे आणि अशा बाईला इकडे थांबवण्याची काय गरज आहे मला सांग बरं. तू तू हिला का थांबवलंस इथे? असं म्हणत आता माधवी चिडलेली असते. मग मात्र चिडलेल्या माधवीला मुक्ता समजावते, आई ग तुला कळतंय का, मी तिच्यासाठी तिला थांबवलंच नाहीये. मी तिच्यासाठी का थांबवेन तिला? ती फक्त मी या कारणासाठी थांबवले, आदित्यसाठी. तू बघितलंस ना आदित्यच्या मनावरती किती परिणाम खोल झाला ते. म्हणजे या सगळ्यामध्ये आपल्याला घरच नाही का, आपण या घराचे मेंबरच नाही का, असं त्याला सतत वाटतंय. तू बघतेस ना, मग त्याच्या बालमनावरती असा परिणाम झाला तर त्याला या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी किती वेळ लागेल, किती उशीर लागेल आणि या सगळ्यामध्ये तो बाहेर पडू पण शकेल की नाही आपल्याला माहीत नाहीये. त्यामुळे आई, आदित्यसाठी तरी आपल्याला या सावनीला झेलायला पाहिजे. अगं आदित्य आणि सागरचं नातं जुळावं म्हणून तू किती प्रयत्न केलास, दोघांना एकत्र आणण्यासाठी जीवाचं रान केलंस. मग आत्ता आत्ता दोघांचं कुठे हे जरासे ट्युनिंग जुळायला लागले, मग त्यांना आपण वेगळं करायचंय का? असं काय करतेस तू आई? अगं अशी काय तू वागायला लागलीस? असं म्हणत ती माधवीला समजवायला लागते. माधवी म्हणते, इतरांचा विचार करणाऱ्या, आपलं दुःख विसरून फक्त इतरांना सुख पाहणाऱ्या माझ्या या मुलीला कॉफी हवे का? यावरती मुक्ता म्हणते, इतकं सगळं बडबडलीस आणि आत्ता कॉफी विचारतेस, मगापासून मला खरंच कॉफीची गरज आहे, डोकं अगदी दुखायला लागलंय. असं म्हटल्यावर ती माधवी तिच्यासाठी कॉफी आणण्यासाठी आत जाते आणि दोघीजणी एकमेकींकडे पाहून आता मात्र तो विषय पूर्णपणे विसरून आता आदित्य आणि सागर यांच्या नात्यावरती फोकस करतात. तोपर्यंत आता दुसऱ्या दिवशी इकडे नाटकं करण्यासाठी हर्ष घरी येतो. हर्ष घरी आल्यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही इथे? यावरती हर्ष म्हणतो, हो, मी माझ्या बायकोला भेटायला आलेलो आहे. असं म्हणत हर्षला आता मुक्ता सोफ्यावरती बसवते. तोपर्यंत तिकडे सावनी येते. सावनी हर्षला बघते आणि हर्ष तू आलास, मला तुझी किती आठवण येत होती, असं म्हणत हर्षला मिठी मारते. हर्षला मिठी मारल्यावरती तो त्यासाठी आणलेला बुके देतो. इकडे माधवीचा संतापाचा पारा चढतो. म्हणजे ही मुक्ता मूर्ख या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करते आहे आणि ही सावनीला अक्कलच नाहीये, ती पुन्हा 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 त्याच्या जाळ्यामध्ये अडकतच चाललेली आहे. असं म्हणत चिडलेली माधवी आता हा सगळा प्रकार पाहत असते. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणते, हर्ष मला तुझी किती आठवण येत होती, असं म्हणत ती आता हर्षला बिलगते. आणि या सगळ्या दोघांच्या गप्पा टप्पा चालू असताना माधवीला हे काही पाहवत नसतं.
चिडलेली माधवी किचनमध्ये जाऊन बसते. मुक्ता तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत सावनी म्हणते, हर्ष अरे तू अचानक कसा काय आलास? हर्ष म्हणतो, खरं सांगू का तर मला लग्नापर्यंत धीरच नाही धरवला. माझ्या सुंदर बायकोला मी कधीपर्यंत पाहीन असं मला झालं होतं आणि म्हणून मी तुला भेटायला आलो, असं म्हणत तो सावनीचं कौतुक करत असतो. सावनी म्हणते, हर्ष मी तुझं या इतके दिवस तुझ्या सोबत आहे पण हे तुझं रूप ना मी पहिल्यांदा पाहते आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तू बोलतोयस ना मला हे इतकं सगळं आवडतंय ना हर्ष, तू असाच हर्ष नेहमी बनून राहा ना, असं म्हणत दोघांच्या गप्पा गोष्टी चालू असतात. मुक्ता आणि माधवी एका डायनिंग टेबलवरती बसून आता तिथे असतात. माधवी इतकी चिडलेली असते, ती पटकन उठून या दोघांना काही बोलणार तर तिला मुक्ता आता शांत करते. हे सगळं चालू असताना आदित्य आणि सई खेळत असतात. आदित्य सई खेळताना आदित्यला तहान लागते म्हणून तो गोखल्यांच्या इथे पाणी पिण्यासाठी येतो. पाणी पिण्यासाठी आल्यावरती इकडे तो पटकन आतमध्ये जाऊन पाणी घेणार, तितक्यात हर्ष त्याला थांबवतो आणि आदित्य काय रे मला विसरलास की काय, मला भेटला पण नाहीस तू. यावरती आदित्य म्हणतो, कसं आहे ना म्हणजे ना इथे सगळेच जण आहेत ना, सई आहे, आजी आहे, माधवी मॅम आहेत, आजोबा आहेत, आत्या काका सगळे सगळे आहेत, त्यामुळे मला तुमची आठवणच नाही आली, असं तो स्पष्टपणे बोलतो. त्यावरती मग मात्र सावनी म्हणते, कसं आहे आणि तिकडे आपलं घर आहे की आपल्याला त्या घरी जायचं आहे ना, असं म्हटल्यावरती हर्ष आता आपल्या हातामध्ये असलेलं चॉकलेट इकडे देतो आदित्यला. आदित्य म्हणतो, thanks uncle. Uncle म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, अरे आता तुला मला अंकल म्हणण्याची काहीच गरज नाहीये बाळा, कारण आता ऑफिशियली मी तुझा पप्पा होणार आहे, त्यामुळे आजपासून तू मला पप्पाच म्हणायचं, असं म्हणत हर्ष आता आदित्यला पप्पा म्हणण्यासाठी सांगतो. त्यावरती आदित्य म्हणतो, नाही अंकलच ठीक आहे. सावनी म्हणते, अरे असं काय, याआधी तू अंकल म्हणायचास पण आता त्यांचं आणि माझं लग्न होणार आहे त्यामुळे आता तू त्यांना पप्पाच म्हणू शकतोस. आदित्य म्हणतो, नाही माझे पप्पा फक्त एकच आहेत, ते म्हणजे सागर पप्पा. आणि हे वाक्य आदित्यच्या तोंडून ऐकून इकडे मुक्ता, माधवी, सागर सगळ्यांनाच धक्का बसतो, आनंदाचा धक्का बसतो की ज्या आदित्यला एकदा सागरचा पप्पा म्हणण्यासाठी तरसलेला असतो तोच आदित्य हर्षला आज तोंडावरती सांगत असतो की काहीही झालं तरी मी तुम्हाला पप्पा म्हणणार नाही, माझे पप्पा फक्त सागर पप्पा. तितक्यात तिथे सागर येतो. हर्ष आणि सागर एकमेकांकडे पाहतात. हर्षला ज्या गोष्टीचा तिटकारा असतो सागरपासून हरण्याचा, आणि तीच गोष्ट समोर होताना पाहून आता हर्ष चिडलेला असतो. तोपर्यंत तिकडे सागर येतो आणि आधी बाळा, अरे तू तरी इथे पाणी पिण्यासाठी आला होतास ना, मग अजून का थांबलेला आहेस, जा बरं पाणी पी आणि खेळायला जा, सई तुझी वाट पाहत आहे, असं म्हणत आदित्य आता मात्र तिथे उभा असताना सागर त्याला पाणी प्यायला पाठवतो. तर माधवी किचनमधून आणून पाणी आदित्यच्या हातात देते आणि बाळा पी पाणी आणि जा खेळायला असं त्याला सांगते. इकडे हर्ष आणि सावनी यांचा चांगलाच अपमान झालेला असतो. आत्तापर्यंत आदित्यला महागडी खेळणी, महागडे गिफ्ट देऊन बिघडवून ठेवलेला आदित्य आज मात्र एकदम सुसंस्कारी होत आपल्याच वडिलांना मी वडील म्हणणार असं हक्काने सांगत असतो आणि हा सगळा संस्कारांचा भाग आता इकडे आल्यामुळे त्याच्यामध्ये बदल घडलेला असतो. त्यावरती सागर आता माझा मुलगा माझ्याच ताब्यात आहे, तो तुला कधीच पप्पा म्हणणार नाही अशा आविर्भावामध्ये हर्षकडे पाहतो. हर्षचा चेहरा नुसता रागाने लाल लाल झालेला असतो आणि आता काय करू, पण त्याच्या हातात काही नसतं, कारण आधी बदललेला असतो. आधीने पूर्णपणे पाठ फिरवलेली असते आणि सावनीला पण जबरदस्त धक्का बसतो. ती हर्षकडे पाहत बसते आणि हर्ष रागारागाने आदित्यकडे पाहत असतो. आदित्यमध्ये झालेला हा बदल दोघांना काही सहनच होत नसतो.